नंदुरबार जिल्ह्याचा जिल्हाधिकारी आपल्या शासकीय सेवेत विशिष्ट कार्यपद्धतीमुळे सतत समाजाभिमुख असतात. गावपाड्यातील जनतेच्या प्रश्नांसाठी रस्ता नसलेल्या गावापर्यंत अधिका-यांचा ताफ्यासह पायी पोहोचतात. सामान्यांसारखे जमिनीवर बसून संवाद साधतात. दि मार्च अठ्ठावीस रोजी अंगणवाडी व जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्यांशी संवाद साधला. टोकरतलाव गावात जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार यांनी अंगणवाडी केंद्रांना प्रत्यक्ष भेट देत तेथील सेवा, सुविधा आणि लाभार्थ्यांच्या गरजा जाणून घेतल्या. बालविकास प्रकल्प अधिकारी, अंगणवाडी पर्यवेक्षिका व सेविका यांच्याशी सखोल संवाद साधून गुणवत्तापूर्ण सेवा देण्यावर भर दिला. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांना प्रोत्साहन दिलं. तर ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांशी संवादातून गावाच्या सर्वांगीण विकासाच्या दिशेने पुढचं पाऊल टाकले आहे. एक सकारात्मक पाऊल ग्रामीण भागाच्या उज्ज्वल भविष्याकडे. SATPUDA.